नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मंडळी, मी आहे सौ प्रीती गजानन काटकर आणि तुम्ही पाहतात प्रीती कोट्स आणि व्लॉग्स यूट्यूब चॅनल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, लवकरच नवीन वर्ष सुरू होत आहे. या नवीन वर्षानिमित्तानं आपल्याला एक स्वतःला एक प्रॉमिस करा की आजपर्यंत जे काही झालं ते झालं, माझ्या हातून ज्या काही चुका झाल्या त्या झाल्या, पण इथून पुढे अशा चुका होऊ नये म्हणून मी प्रयत्न करेल. स्वतःला एक आदर्श व्यक्ती बनवण्यासाठी प्रयत्न करेल. स्वतःमधील चुका सुधारण्यासाठी मेहनत घेईल. स्वतःला चांगल्या सवयी लावून घेईल. स्वतःमध्ये बदल करण्यासाठी मी काही सवयी सांगणार आहे, त्या सवयी तुम्ही अंगीकारल्या तर फरक तुम्हाला आपोआपच दिसून येईल. तर हा व्हिडिओ त्या सवयी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आपल्या दिवसाची सुरुवात ही सकाळपासून होत असते, त्यामुळे आपल्याला चांगल्या सवयी लावण्याची सुरुवात सुद्धा आपण सकाळपासून करूयात. सकाळी लवकर उठण्याची सवय लावा. जर हे शक्य नसेल ना, तर एखाद्याला लवकर उठणं जमत नाही, तर एकदम लवकर कसं उठू हा विचार तुमच्या डोक्यात असेल, तर त्यासाठी एक सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगते. रोज तुम्ही उठता त्यापेक्षा 1 मिनिट लवकर उठायचं. म्हणजे जर तुम्ही 7ला उठत असाल तर 6:59ला तुम्ही उठायचं, नंतरच्या दिवशी 6:58ला उठायचं. असं जर तुम्ही सलग महिनाभर केलं तर तुम्ही महिन्यामध्ये एक अर्धा तास लवकर उठाल आणि सलग 2 महिने केलं तर तुम्ही 1 तास लवकर उठाल. म्हणजे तुम्ही 7 वाजता उठताय तर तुम्ही 6ला उठाल. तर बघा, अशी ही ट्रिक वापरून बघा आणि लवकर उठण्याचा प्रयत्न करा. दुसरी सवय जाणून घेण्यापूर्वी हा व्हिडिओ त्या व्यक्तीला शेअर करा. तुम्हाला मनापासून वाटतं की ती व्यक्ती बदलावी, त्या व्यक्तीमध्ये बदल व्हावा, तर नक्की त्या व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा. दुसरी सवय म्हणजे व्यायाम. असं म्हणतात की हेल्थ is wealth, म्हणजे आरोग्य हीच संपत्ती आहे. त्यामुळे स्वतःचं आरोग्य, शारीरिक संपत्ती जपण्यासाठी दिवसातील 30 ते 40 मिनिटं व्यायामाला दिला पाहिजे. मग योगा असेल, रनिंग असेल, वॉकिंग असेल किंवा वेगळं काही वर्कआउट असेल, तुम्हाला जे व्यायामाचे प्रकार आवडत असेल ते करा, जेणेकरून तुमचं शरीर तंदुरुस्त राहील आणि तुमचं वजन नियंत्रित राहील. कारण वजन नियंत्रित राहिलं तर मन दिवसभर प्रसन्न राहतं. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मेडिटेशन, म्हणजेच ध्यान. आजच्या धावपळीच्या काळात इथं प्रत्येकालाच मेडिटेशनची म्हणजे ध्यानाची गरज आहे. दिवसभराचा कामाचा ताण, थकवा, डोक्यातील निगेटिव्ह विचार हे थांबवण्यासाठी मेडिटेशन म्हणजेच ध्यान करणं खूप गरजेचं आहे. तर दिवसातला 10 ते 15 मिनिटाचा वेळ नक्की मेडिटेशनला दिला पाहिजे. कारण असं म्हणतात की शरीराला पुरेशी विश्रांती आणि मनाला ध्यान हे दोन्ही उत्तम पर्याय आहेत. आणि आतापर्यंत दिलेल्या व्हिडिओमधल्या टिप्ससाठी किंवा सवयीसाठी जर तुम्हाला एकही सवय उपयुक्त वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करून सांगा.
चौथी सवय म्हणजे संतुलित आहार. उत्तम आरोग्यासाठी व्यायामासोबत संतुलित आहार सुद्धा खूप गरजेचा आहे. आजच्या धावपळीच्या युगात फास्ट फूड खाण्याचं प्रमाण वाढले, त्यामुळे आरोग्य बिघडत चाललेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला संतुलित आहार घेणे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये फळं, भाज्या या सगळ्या गोष्टींची समावेश करण्याची गरज आहे. तर बघा, जर कोण तयार असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की यस सांगा किंवा हो म्हणा आणि आपल्या व्हिडिओमधल्या सगळ्या गोष्टी, सगळ्या सवयी अंगीकारण्याचा नक्की प्रयत्न करा. ही शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची सवय म्हणजे स्क्रीन टाइम कमी करून स्वतःच्या स्वप्नपूर्तीकडे, ध्येयाकडे लक्ष केंद्रित करणे. स्क्रीन कोणतीही असो, मग ती मोबाईलची असो, लॅपटॉपची असो किंवा टीव्हीची असो, ती आपल्या प्रगतीसाठी अडथळाच ठरत आलेली आहे. ह्या स्क्रीनचा योग्य उपयोग केला तर ते आपल्या भविष्यासाठी, आपल्या करिअरसाठी एक उत्तम पर्याय किंवा उत्तम मार्ग आहे, ज्याच्याकडून आपल्याला खूप सारी माहिती मिळू शकते. पण आपण असं करत नाही. आपण नको त्या गोष्टी पाहण्यात वेळ वाया घालवतो. त्यामुळं सोशल मीडियातील अशा लोकांना फॉलो करा किंवा अशा लोकांना सपोर्ट करा, अशा लोकांना सबस्क्राईब करा ज्यांच्याकडून, ज्यांच्या विचारांमुळे आपल्यामध्ये बदल होतील, आपल्याला चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी सपोर्ट मिळत राहील किंवा आपल्याला भरपूर काही शिकण्यासारखं मिळेल. तर नक्कीच अशाच लोकांना फॉलो करा, अशाच लोकांना सबस्क्राईब करा. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं तो बनत आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाची विनंती, आपल्या चॅनलवरचे इतर व्हिडिओज तर नक्की पहा. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. तर बघा, यातल्या कुठल्या सवयी अंगीकारता येतात. माझं म्हणणं तर असं आहे की या सगळ्याच सवयी अंगीकारण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःतील फरक तुम्हाला आपोआप दिसेल. तर बघा, अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनावर जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवत राहा. तर जाता जाता या दोन ओळी तुमच्यासाठी. मेहनत इतनी खामोशी से करो, मेहनत इतनी खामोशी से करो कि सफलता शोर मचा देगी. धन्यवाद.